नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. चालू हंगामात सोयाबीन बाजारानं शेतकऱ्यांची आतापर्यंत निराशा केली आहे. मे महिना उजाडला तरी शेतकऱ्यांना अपेक्षित अशी तेजी सोयाबीनच्या बाजारभावात दिसून आली नाही आहे. आता देशातल्या बाजारामध्ये सोयाबीनची आवक कमी झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा देखील दिसून आली आहे. मग मे महिन्यात देशातील बाजारामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षित अशी तेजी दिसून येईल का, याचाच आढावा आता आपण व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवातीला बघूयात की सध्या बाजारामध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय आणि प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव काय आहेत. तर देशातल्या बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव मागच्या काही दिवसांमध्ये पुन्हा काहीसे कमी झाले होते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की नाफेडची सोयाबीनची विक्री सुरू झाल्यापासून सोयाबीनचे दर पुन्हा पन्नास ते शंभर रुपयांना कमी झाले होते. आता देशातल्या बहुतांशी बाजारामध्ये सोयाबीन चार हजार शंभर ते चार हजार एकशे पन्नास रुपयांच्या दरम्यान विकलं जात आहे. काही बाजारांमध्ये चार हजार दोनशे किंवा तीनशे रुपयांच्या दरम्यान देखील दर दिसून येतो, परंतु जास्तीत जास्त सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपयांच्या आतच दिसून येतोय. महाराष्ट्र, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक तसंच राजस्थान या सर्व राज्यांमध्ये सध्या सोयाबीनचे बाजारभाव या पातळीच्या दरम्यान दिसून येतात. आता एप्रिल महिन्यातच सोयाबीनची बाजारातली आवक ही कमी झाली होती. आता मे महिना सुरू झाला आहे, मे महिन्याचा दुसरा दिवस आहे. आता मे महिन्यात सोयाबीनची आवक आणखीन कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळं सोयाबीनच्या भावात तसं पाहिलं तर बाजारभावाच्या सूत्रानुसार सुधारणा अपेक्षित आहे, म्हणजे सुधारणा व्हायला पाहिजे. परंतु जसं सुरुवातीपासून आपण चर्चा करतो की सोयाबीनच्या बाजारावरती खरा दबाव हा सरकारकडनं खरेदी केलेल्या सोयाबीनच्या स्टॉकचा आहे. सरकारकडे अजूनही जवळपास एकोणीस लाख टनांच्या दरम्यान सोयाबीन असल्याचं सांगितलं जात आहे. मग जर समजा सरकारकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात सोयाबीन असेल तर सरकार हा स्टॉक पुढच्या काळात बाजारात विकणारच आहे. सरकार स्टॉक विकणार म्हटल्यावर साहजिकच चालू हंगामातच हा स्टॉक बाजारामध्ये येणार आहे. त्यामुळे याचा दबाव आपल्याला दरावर दिसून येतोय, कारण बाजारामध्ये दिसतंय की पुढच्या काळात सरकार हे हा स्टॉक बाजारामध्ये उतरवणार आहे. आता या सगळ्या घडामोडी देशातल्या बाजारात सुरू आहेत, मात्र तिकडे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात काहीशी सुधारणा दिसून आली आहे. अमेरिकेचा सोयाबीनचा हंगाम आपल्या हंगामापेक्षा जवळपास एक महिना आधी सुरू होतो, म्हणजे सप्टेंबरपासून अमेरिकेचं सोयाबीन बाजारात विक्रीसाठी येत असतं. त्यानंतर भारताचा हंगाम सुरू होतो जवळपास ऑक्टोबरपासून. त्यानंतर ब्राझीलचं सोयाबीन येतं. आता अर्जेंटिनामध्ये देखील सोयाबीनची काढणी आणि विक्री जोरात सुरू आहे. आता सध्या अमेरिकेमधला सोयाबीनचा स्टॉक कमी असला तरी चायना आणि अमेरिका या दोन देशांमध्ये सुरू असलेल्या व्यापारी युद्धामुळे अमेरिकेच्या सोयाबीनचे भाव काहीसे पडलेले आहेत. म्हणजेच मागच्या काही दिवसांपासून आपल्याला काहीशी तेजी दिसत असली, म्हणजे दर वाढलेले असले तरी अपेक्षेप्रमाणे अमेरिकेच्या सोयाबीनचे दर देखील वाढले नाही आहेत. आणि याचा दबाव येतोय तो ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या सोयाबीनवरती, कारण अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये व्यापारी युद्ध चालू असल्यामुळं अमेरिकेचं जे सोयाबीनला चीनला जायला पाहिजे त्याची निर्यात सध्या बंद आहे आणि अमेरिकेचं हे सोयाबीन आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इतर देशांच्या बाजारामध्ये जात आहे. म्हणजे थोडक्यात काय तर ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशांच्या सोयाबीनला अमेरिकेच्या सोयाबीनशी स्पर्धा करावी लागते आणि या सगळ्या गडबडीमध्ये, या सगळ्या भानगडीत अमेरिकेच्या सोयाबीनचे भाव हे कमी आहेत आणि त्याचा थेट प्रभाव किंवा त्याचा थेट परिणाम ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या सोयाबीनवर देखील दिसून येतोय. आता आंतरराष्ट्रीय बाजारातलं आपण एकंदरीत चित्र जर पाहिलं तर मागच्या एक दोन आठवड्यांमध्ये आपल्याला भावात काहीशी सुधारणा दिसून येते.
परंतु आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या काही घडामोडी सुरू आहे त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात दरवाढीवर देखील मर्यादा आहे असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्याला काहीसे चढ उतार दिसू शकतात, परंतु सोयाबीन भावामध्ये खूप मोठ्या तेजीची अपेक्षा दिसत नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा पुरवठा चांगला आहे, मागणी त्या तुलनेमध्ये स्थिर आहे, म्हणजेच पुरवठ्याच्या तुलनेमध्ये मागणीत त्या प्रमाणात वाढ झालेली नाही आहे. त्यामुळंच चालू हंगामामध्ये सोयाबीनचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात सुरुवातीपासून कमी आहेत. तिकडं खाद्यतेलाला मागणी असल्यामुळं सोयाबीनचं गाळप वाढतंय, त्यामुळं सोयाबीनची निर्मिती वाढते, परंतु सोयाबीनला अपेक्षित उठाव नसल्यामुळं सोयाबीनच्या भावावरती दबाव येतोय. आता या दबावामुळं साहजिकच भारताच्या सोयाबीनला देखील आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये या स्वस्त सोयाबीनसोबत स्पर्धा करावी लागते आणि या सगळ्यांचा परिणाम थेट आपल्या देशातल्या सोयाबीनच्या बाजारावर देखील होत असतो. आता यंदा देशातल्या बाजारात म्हणजे देशातलं उत्पादन देखील वाढलेलं आहे आणि दुसरीकडे डी डी जी एस याचा देखील पुरवठा वाढलेला आहे, त्यामुळं सोयाबीनचा अपेक्षित उठाव वाढलेला नाही आहे. या सगळ्या घडामोडींचा आपल्या देशातल्या बाजारावरती परिणाम दिसून येतोय. त्यामुळं मे महिन्यात सोयाबीनच्या दरामध्ये काहीसे चढ उतार दिसले तरी फार मोठ्या तेजीची अपेक्षा नाही किंवा तशी शक्यता दिसत नाही असं अभ्यासकांनी सांगितलं आहे. सोयाबीनच्या भावात या पुढच्या काळामध्ये आपल्याला शंभर ते दीडशे रुपयापर्यंत काहीसे चढ उतार दिसू शकतात, परंतु देशातल्या बाजारात नेमकं नाफेडची आणि एन सी सी एफची सोयाबीनची विक्री कशी राहते, म्हणजे जर मोठ्या प्रमाणात कमी दरात जर या संस्थांनी आपल्या सोयाबीनची विक्री केली तर साहजिकच बाजारभाव देखील कमी होतील. पण जर या दोन्ही संस्थांनी सोयाबीन विक्रीचे दर हे स्थिर ठेवले तर मात्र देशातील बाजारामध्ये दर देखील स्थिर राहतील. आता आपण जर मागच्या काही दिवसांमध्ये नाफेडनं ज्या सोयाबीनची विक्री केली त्यातले जर आपण दर पाहिले तर ह्या दर आपल्याला चार हजार तीनशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. त्यामुळं प्रक्रिया प्लांटचे दर देखील आपल्याला चार हजार चारशे पन्नास ते चार हजार पाचशे पन्नास रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत आणि बाजारभाव चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. आता या पुढच्या काळामध्ये सोयाबीन बाजाराचे सगळे समीकरण, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किती तेजी येते, देशातल्या बाजारात नाफेड आणि एन सी सी एफ या दोन्ही संस्थांच्या सोयाबीन विक्रीचे दर कसे राहतात यानुसार आपल्याला बदलताना दिसतील, म्हणजेच बाजार बदलताना दिसून येईल. आता या पुढच्या काळामध्ये सोयाबीन बाजारात ज्या घडामोडी घडतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.